जालन्यात शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करासह इतर मागण्यासाठी हे धरणे आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याच्या मागणीसाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने जालना जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेतकऱ्यांनी आपल्या विविध मागण्यासाठी आवाज उठवला आहे. मुख्य मागण्यामध्ये कर्जमाफी आणि पीक विम्याची अग्रिम लक रक्कम लवकरात लवकर देणे याचाही समावेश आहे. संघटनेने दावा केला आहे की सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीच्या अनुदानात सरकारकडून मंजूर झाला असलं तरी अद्याप शेतकऱ्यांच्या खात्यावर ते वर्ग झालेलं नाही. त्यामुळे हे अनुदान तातडीने खात्यात वर्ग करावं अशी मागणी जोर धरत आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुरेश काळे यांनी सांगितलं की शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस कठीण होत आहे. कर्जाच्या बोजाखाली असलेला शेतकरी मोठ्या आर्थिक अडचणीत सापडले आहेत. सरकारनं तातडीने कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. तसेच आंदोलनकर्त्यांनी पीक विम्याची रक्कम लवकरात लवकर वितरित करण्याचीही मागणी केली, ज्यामुळे शेतकऱ्यांना सध्याच्या अडचणींना तोंड देण्यासाठी थोडा दिलासा मिळेल. आंदोलनात शेतकऱ्यांनी आपल्या मागणीचे स्पष्टपणे मांडले असून यावर सरकार काय पावलं उचलतं व जिल्हा प्रशासन काय पावलं उचलतं याकडे लक्ष लागलं आहे.
विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. विमा आमच्या हक्काचा नाही. अरे कोण म्हणतो देत नाही? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी.
संपूर्ण कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी. कोण म्हणतो देत नाही? स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
दादा, मला काय सांगणार तुम्ही? या ठिकाणी धरणे आंदोलनाचा इशारा दिला होता, आज तुम्ही धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. काय प्रमुख मागणी आहे, काय सांगणार सरकारला?
शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी, जे की या राज्य सरकारने सत्तेत येण्यापूर्वी आश्वासन दिलं होतं, ते ते आश्वासन राज्य सरकारने पूर्ण करा पूर्ण करावं, सात शेतबारा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, ही प्रमुख मागणी आजच्या या आंदोलनाची आहे. जिल्ह्यातल्या मागण्यांच्या विषय अनुषंगानं सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात अतिवृष्टी होऊन खरीप पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. त्या नुकसानीचा चारशे बारा कोटीचा अहवाल राज्य सरकारला गेला होता. ते चारशे बारा कोटी रुपये येऊन दोन महिने झालेत, तरीही या ना-, नाकर्त्या प्रशासनाच्या ढिसाळ कारभारामुळे शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत ते अनुदानाचे पैसे मिळालेले नाहीत. दुसरा एक महत्वाचा विषय की आमचा अग्रिम पीक विमा, खरीप पिकांचा नुकसानीच्या ज्या तक्रारी झाल्यात आणि अग्रिम पीक विमा जो पंचवीस टक्के मंजूर केलेला होता, तर तो दोनशे सत्तेचाळीस को-, सत्तर कोटी रुपये पीक विमा मंजूर असतानाही अद्यापर्यंत विमा कंपनीना तो खा-, शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केलेला नाही. या सर्व मागण्यांसाठी आज आम्ही या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करत आहोत.